आता असं बसून होतंय का व? अहो, आज शनिवार आहे, असतं ना बाजार, का आणताय नाही तुम्ही?
आज शनिवार आहे का?
नाही, आज रविवार आहे काय? नाही, गुरुवार आहे.
होय रे बा, आज आटपाडीचा बाजार असेल.
मग आटपाडीचा बाजार.
तू मला सकाळी तर ध्यान केलं का?
अहो, याला बाजार आहे.
सकाळी मी बोका नेला तर नाही काय अजून.
मग तुम्हाला करडं ऐकून आणत तुमच्या पैसा नाही, पैसा नाही तुमच्या.
अजून पगार आला नाही.
दुधाचा पगार घ्यायचा बाबा कोणत्या?
दुधाचा पगार अजून दिला नाही त्याला. जर
आज मी बाजार नाही आणत म्हणायचं.
आता बाजार मग आता कसं करावं लागेल? उसनं बाजार तुझ्याकडे काय येतं बघ की.
नाही, माझ्याकडे तुम्ही पैसे दिलत का ठेवायला? ते माझ्याकडे असणार आहेत पैसे.
नाही, त्या गाड्याला मागतो पैसे मग. हाय हाय.
मग काय माहिती आता.
दिले का पैसे? पैसे दिले तर बघ ना, लगेच काय टेप टाकून मग घेऊ.
घ्या मग पण. मी तुम्हाला काय नाही म्हणणार. आवय.
काय ती आहे होता पहिला, मग त्याचं साठवलेलं का बाय त्याला ती म्हणतो.
हा, मागा जाऊ जाऊ.
नाही, पैसे दिली मी वाटते का म्हणतो.
नाही नाही, अहो तुमचा भाव आता किती गाबा देतोय मला माहितीये. रुपड्या देणार.
ए, पैसे दे की बाजारला मला.
कुठलं पैसे द्यायचं तुला?
मग पैसे जरी वाटते का किती मी?
बरं की तुला अंदाज कर की.
हा, तुझ्याकडे पैसे किती आहेत?
हा, माझ्याकडे पैसा आहे इथं.
अरे आम्हाला बाजार नाही काय आता?
मग मी काय करू?
मला काही याड बीड लागलं का?
झोप की घरात. तुला घरात पैसा आहे.
आता पैसे देते तुम्हाला. ए, पैसे देत नाही ते, पैसे देत नाही तुम्हाला.
ए चल का, चल आपण जाऊ आता.
कुठे जाताय आता?
जनावर घेऊन जाऊ, डायरेक्ट इकून टाकू सांगू या बाजार.
होय.
उद्या रविवारी इकून टाकायचे.
हं.
द्यायला नाही त्यांना पैसे. पैसे तर तिने वाटणी मी केली नाही.
अहो नेहमी नेहमी कराय नाही बाजारला तुम्हाला भाव पैसा देणार. नखरेत बोलताय तुम्ही काय तुम्ही.
आज बदल कमाल आता आपले पडू ना.
अवघड आहे गाणंच अवघड आहे. पैसे कुठं आहेत? पैसे कुठे गेले नेमकं? पैसे गेले तर कुठं तेवढं तर मला सांगा.
त्याने बँका भरली असतील आता. आपल्या नावावर काय आहे आता?
तर आपल्या नावावर आहे, आपण बोंबलतच बसायचं असं आहे आपण, दुसरं काय नाही. आपण बोंबलतच बसायचं.
नाही नाही त्याच्या
मग तुम्ही आज बाजार सकट आणत नाही मला. नाही.
आता उद्याच्या रविवारी त्यातलं इकाय विकू आणि बाजार करू चांगला. बस महिन्यात 2 महिन्याचा बाजार आहे.
अहो बाजार भरायला आता सगळ्या खांडवा विकल्यावर मग उद्या रोज उद्या दिवस तुम्ही खाता.
अरे एखादं
हो. पण परवा 2-4 दिवसांनी तुम्ही रोजगाराला जावं लागेल का नाही सांगा?
एखादं बोकाड विकायचं.
काय एखादा इकून काय इकल्यावर घरात आपल्याला हे होईल. आ जनावर काय
पण एखादं म्हणला असता अवघी बाजारात तुला 500 रुपये द्यायचा आणि जा बाजारांचं म्हणला असता.
असा म्हणणार भाव आहे तुमचा.
त्याला
नाही नाही, दिवस गेलं,
म्हणला लय बदलला.
दिवस गेलं.
बायकोचा पुरता बैल झाला ती बैल.
हा. आणि दुसऱ्यालाच काय बायकोचा बैल आणि स्वतः कोण?
आणि ही स्वतः झाला.
बोलते ती माणसाला का नाही, दुसऱ्याकडे बोलते ती मस्त, पण आपण काय आहे ती बघत नाही.
अगं, मी आता गेलो तू पैसे मागायला, जांभळं खात बसले ते जोड, पण मला जांभळं सुद्धा खा म्हणली नाही.
हा. कशी जांभळी दिली.
जांभळं आणली जांभळं.
अरे जाऊ दे, तुम्हाला का नाही नाही दिलं?
अगे राज, मी बाजारात गेल्यावर ढीगभर मला पोतभर द्यायची.
तुम्ही जांभळं राहू द्या, फक्त माळवत राहणार मिरच्या, भाज्या, पालावर. डॉक्टर भाजीपाला खाऊ म्हणताय, भाजीपाला नाही काय खाऊ?
गोळ्या गेल्या जातो अजून.
नाही ते गेले अजून.
अरे गोळ्या टायमीला गेल्या जा.
गिळते आता. अजून जनावर सोडायची टायमिंग होतंय. मस्त शर्ट सोडायचे ते मस्त इथे मी 3 वाजता घेऊन परत जनावरांनी वैरण नाही कसली सकट. दरवाजा कडी लावायची, मोडून जाईल दरवाजा. आपटय वार कसलं येतं या. आपटू म्हणजे
घर तर द्यायचंच नाही काय करून दिलं तरी ही बंगला दे.
झोपा आता इथं.
झोपायला मुंग्या सगळे.
कुठे आहे मुली?
जाऊ दे मला तर ही काय काय.
गहू येतं.
पुढचे तर एवढं गहू.
तुमच्याच भावानं आणले ते बाहेर. ओ, खोटं बी बोलत, तुमच्याच भावानं आणले.
नाही, आता बाजार एकदा भरू आपण.
आणा.
2-3 क्विंटल गहू आणले एकदा. असा जर बाजारात जर आणायचं नाही, एकदम 2-3 क्विंटल आणायचं, सगळ्या मालाला एकदा भरून ठेवायचा.
अवघड गाणं, नुसतं अवघड गाणं.
डोक्याला मला तर टेन्शन लई दिली आता. लगा माझंच पैसे गोड बोलून आणले पैसे. करडे काय केलं, इकडे केलं, इकडे इकडे केला, तुझा पगार आला की लगेच खिशात टाकून किस भरलं त्यांना. आणि मी काय नुसतं मोकळा मागायला. ठीक आहे, मोकळी दावी आणि माझ्या हातात दावी मोकळी.
तुम्हाला काय पाहिजे होतं? तुम्ही घ्यायचा पैसा.
विश्वास ठेवला त्याच्यावर, त्याने विश्वासाला तडा गेला माझ्या.
अहो, विश्वास कुणाच्यावर सकट ठेवायचा नसतो. कुणा सकट विश्वास ठेवायचा नाही, कळालं?
म्हणलं माझा भाऊ जगात लय भारी म्हणलं, आज मला ही दिवस बेगायला बाजारला सुद्धा 500 रुपये देणार. त्यानं गबाळ लंपास केलं ते केलं, ते पैशाचं नाव नाही. असं म्हणतोय का रानाची वाटणी निमी करू, घराची निमी करू, शेरड निमी करू, आणि माझ्याकडे एवढं एवढं शिल्लक आहे इथं त्याचं निम्म निम्म करू. तो आणि त्याचं शिवलंय पैसा दाखवून आणि बाकीची इष्टी वाटण्या करतो.
बाकीचे का बरं करून द्यायची मग? तुम्ही हो करून द्यायची नाही.
देत नाही मी.
हा, मग काय काय म्हणता मला शिरडणी मध्ये येतो, मसरणी मध्ये येतो.
मग बाजारात दे पैसे म्हणून म्हणलं बघा, म्हणलं त्याचं मन काय म्हणतंय.
आता काय म्हणता?
माया रुपये नाही.
तर रुपया नाही, तर रुपया नाही. मग एवढ्या दिवसात तुम्ही पैसे नेमकं ठेवलं कुठं, गेलं कुठं पैसे?
बँका भरल्या जाणं.
आपले काय खाती रिकामी मोकळी पुरडी.
म्हणून पहिल्यापासून हातच्या राखून राहावं लागतं माणसाला. सगळे एकटं बघतं एकटं बघतं म्हणून एकट्याकडे द्यायचं नसतं.
त्याला हिशोबच मागितलं नाही, लय मोठा विश्वास ठेवला मी.
हम्म.
मी आय असल्यापासून हिशोबच मागत नव्हता.
I I I बी काय करायची, निम्मा तिकडं निम्मा स्वतःपेच ठेवायची. मग तुमच्याकडे बी होतं का नव्हतं मला काय माहित नाही, खोटं काय मी बोलू.
काय माझ्या दिसतो आहे कोळशाचा व्यापार करायला लागला मला, कोळशाचा व्यापार.
आता तुमच्याकडे नाही, ते तुमच्या हाताने केलाय, तुमच्या हातानेच केलाय, आम्ही काय तुम्हाला करा म्हणून नाही. माझं ऐकलंच तर ही वेळ आली नसत तुमच्या, कळलं? तुम्ही स्वतः शान स्वतः शान म्हटलं.
मग आता काय करायचं बाजारात नेमकं तर काय करायचं?
आता हो का तुम्ही जनावर जर ऐकायचं
बाजारात आणायचं कसा? त्याने पैसे निम्म दिले नाही ते की 5-6 लाख रुपये त्याच्याकडे
कसं आणायचं म्हणजे मग ते तुम्ही बघा. हा ते घ्या मग मागून,
त्याचं 3-3 लाख तर मला दिलं पाहिजे. तर आपल्या 3 लाख त्याला 3 लाख.
घ्या मागून, घ्या मागून.
नुसते शेरडाच्या मसराच्या राणाच्या वाटण्या करायला म्हणतोय आणि पैसे दाबून ठेवले त्याच्या वाटण्या.
पैसा कुठं आहे म्हणते मी, पैसा कुठं आहे म्हणते
बँका भरल्या, तुझं सुद्धा ध्यान नव्हतं.
मी. काय कोणाचं पैसे मोफत नाही काय, पैसे मोफत नाही मी लोकांचं कोणाचं.
बँका भरल्या म्हणून सांगाय.
कसं करायचं तुमच्या मनानं बघा. मी काय आता बोलत आहे, बाजार फक्त आणून द्या, काय नको मला. खाया प्यायला भाकरी कालवण असलं म्हणजे पोट भरतंय.
लय मोठं बाबांना मला दगा दिला आयुष्यात. मी विश्वास ठेवून दोस्तांनो, तुम्ही सुद्धा आता कोणावर सुद्धा विश्वास ठेवू नका. स्वतःचा विश्वास हा स्वतःवर ठेवायचा.
सख्खा भाऊ पक्का वैरी,
सखा भाऊ पक्का वैरी निघाला.
पक्का वैरी.
लय मोठं म्या काळजावर दगड हाणून घेतला, काळजावर दगड. आज मी बाजारला महाग झालो. मला आज बाजारासाठी भीक मागायची वेळ आली. मला आज बाजारासाठी भीक मागायची वेळ आली.
आता बाजाराला पैसा नाही, नेमकं करायचं.
होतं ते शिल्लक पैसे सुद्धा निम निम केलं नाही.